नमस्कार मित्रांनो, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि Pune, बारामती, धाराशिव, रायगड हा पूर्ण दौरा केल्यानंतर आज आपण आलेलो आहोत Pune या ठिकाणी. Pune जिल्ह्यामधील माझ्या या डाव्या बाजूला आपण पाहतोय हे निसर्गरम्य वातावरण आहे आणि ज्या ठिकाणी आपण आलेलो आहोत हा आहे भंडारा डोंगर, ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होतात, एक धार्मिक स्थळ हे आहे. परंतु या ठिकाणी आपण आवर्जून यासाठी आलेलो आहोत की महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्याचे भक्त या गडावरती, या डोंगरावरती दर्शनासाठी येत असतात. त्यांच्याशी सुद्धा आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. वास्तविक पाहता हे राजकीय ठिकाण नाहीये, परंतु या ठिकाणी आलेला प्रत्येक व्यक्ती हा प्रामाणिकपणे बोलत असतो आणि म्हणून त्यांची भावना आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ते कुठल्या मतदारसंघातले आहेत आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये नेमकं Loksabha निवडणुकीमध्ये काय परिणाम दिसणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार मामा. नमस्कार. तुम्ही कुठे आले मामा?
कर्जत.
कर्जत. काय नाव म्हणले आपलं?
बारकू मोरे.
कर्जत. कर्जत जिल्हा म्हणजे Nagar, Nagar जिल्ह्यामध्ये येतो ना. तुमच्याकडं महायुतीकडून त्या ठिकाणी सुजय विखे पाटील आणि महाविकास आघाडीकडून निलेश लंके यांची टक्कर आहे. काय काय परिस्थिती राहील?
काय निलेश लंकेच राहणार आहे जास्त.
निलेश लंके का बरं?
काय सामान्य माणूस आहे, समजाशी बोलणं, चालणं, भेटणं असं त्यांचं ही बस.
सामान्य माणूस आहे. तुम्ही कुठून आलेले?
आम्ही कर्जत जामखेड, Nagar जिल्हा.
तुम्ही Nagar जिल्हा. काय Nagar जिल्ह्यामध्ये लोकसभेची परिस्थिती?
लंके साहेबांचीच हवा आहे.
निलेश लंकेच कशामुळे बरं, काय कारण?
हा, काय सर्व जनतेने आता काय केलं आहे की की आपला सर्वसामान्य नेताच हे केलेला आहे त्यांनी.
म्हणजे प्रस्थापित नको, सर्वसामान्य पाहिजे.
हा प्र हा प्रस्थापित सर्वसामान्य नेता पाहिजे.
हा, निलेश लंके आणि सुजय विखे पाटील. सुजय विखे पाटील म्हणजे एक प्रस्थापित घराणं आहे, राजकीय घराणं आहे, मंत्री आहे, खासदारही होते ते. म्हणजे त्यांना नाकारून Nagar जिल्ह्यातली जनता निलेश लंके यांच्यासोबत जाईल असं म्हणणं आहे आपलं.
हो हो, विजय होतील शंभर टक्के.
विजय होतील? बरं, आपण पाहतोय, आपण कुठून आलाय?
मी छत्रपती संभाजीनगरमधून आलो आहे.
संभाजीनगर. म्हणजे तुमच्याकडं महायुतीकडनं उमेदवार कोण होते?
आमच्याकडं महायुतीकडून भुमरे होते
संदीपानराव भुमरे म्हणजे विद्यमान मंत्री, आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून
मंत्री. महाविकास आघाडीकडून खैरे साहेब होते.
चंद्रकांत खैरे म्हणजे माजी खासदार, आणि मला वाटतं तुमच्याकडे एम I एमचे इम्तियाज जलील हे विद्यमान खासदार आहेत.
हां, माझे एम इम्तियाज जलील पण आता हां हां बरोबर.
काय परिस्थिती राहील संभाजीनगरमध्ये?
संभाजीनगर असं बघता गेलं तर मला असं वाटतं खैरे साहेब येतील निवडून ह्यावेळेस, कारण की एक भावनिक लाट पण आहे उद्धव साहेबांसोबतची, आणि भुमरे साहेबांचं तसं पाहायला गेलं तर त्यांच्या मतदारसंघात त्यांचं काही एवढं काम नाही आहे पुरेसं, आणि ते एज्युकेट एज्युकेशन वाईज ते एवढे काही म्हणजे एवढे मॅच्युअर नाहीत की ते दिल्लीमध्ये जाऊन एखादे चांगले प्रश्न मांडतील.
खैरे साहेब. बर
तसं in comparison of Imtiaz Jaleel पण त्यांचा मुकाबला नाही होऊ शकत.
बरोबर.
पण खैरे साहेब कसे पहिले तळागाळापासून असे पोहोचलेले माणसं आहेत. तर शुअर शॉट मला असं वाटतं चंद्रकांत खैरे येतील.
तुमच्याकडे एक मुद्दा गाजला संभाजीनगरमध्ये, मला वाटतं काहीतरी दारूचे दुकान एक कुठल्या नेत्याचे आणि असं काही, काय प्रश्न आहे, काय आहे नेमकं ते?
हां, भुमरे, संदीपान भुमरे. <laughs> हे भुमरे पाटील यांचे दारूचे दुकान वगैरे आहेत आणि अशा सगळ्या गोष्टी आहेत. ते मला काही एवढे जास्त सांगता येणार नाही, पण ते आहेत.
परंतु तुमच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे मनोज जरांगे पाटलांचा, त्याचा काही इफेक्ट जाणवेल का संभाजीनगर?
हा, जाणवेल त्याचं डेफिनेटली जाणवणार, पण सगळे लोक मला तरी असं वाटतं महाविकास आघाडीसोबतचे खैरे साहेबांनाच मतदान होईल यावेळेस आणि तेच येतील आणि मशाल.
म्हणजे मला वाटतं संभाजीनगर म्हणजे धनुष्यबाण विरुद्ध मशाल असं आहे,
हां, आणि मशालच येईल, कारण आणि मुस्लिमामध्ये वंचितकडून अफसर खान नावाचा उमेदवार आहे, तर मुस्लिम पण मतदान डिवाईड होणार आहे आणि दलित आणि ते असं फूट पडून, पण हिंदूची मॅक्सिमम संख्या असल्यामुळं तर आणि भावनिक पण लाट आहे उद्धव साहेबांसोबत, त्याच्यामुळे चंद्रकांत साहेबांचा विजय निश्चित आहे.
त्या ठिकाणी निश्चित होतोय.
येस, बरोबर.
म्हणजे आपण या ठिकाणी पाहतोय की मला आपल्याला सुद्धा प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट झाले, शिवसेनेचे दोन गट झाले, याचा परिणाम काही मतदारांच्या मतावर झालाय का असं वाटतं काही?
हो, झालाय ना. कारण का की लोकांच्या मनात काय झालंय की हे सगळे गद्दार लोक एका साईडला झाले आणि सर्वसामान्य लोक एका साईडला झाले. त्याच्यामुळं स जास्त भावना लोकांची अं, शरद पवार आणि आपले ठाकरे साहेबांवरच जास्त हे फोकस केलाय.
हे कसं असतं, झाड समजा आता मोठं झालं तर झाडाची फांटी तोडून दुसरीकडे लावली म्हणजे ते मूळ झाड होत नाही.
हां,
जे मूळ झाड होतं शरद पवार साहेब ते झाड राहणार आहे आणि उद्धव साहेबांची जी मूळ शिवसेना आहे तीच मूळ शिवसेना राहणार आहे.
बरोबर,
लोकांच्या प्रामाणिक लोकांच्या मनात तर तीच शिवसेना ओरिजिनल शिवसेना आहे. झाडाची फांटी तोडून दुसरीकडे लावली म्हणजे ती ओरिजिनल होत नाही आहे असं.
होत नाही. पण एक एक विषय असा आहे की नरेंद्र मोदींची लाट दोन हजार चौदाला होती, दोन हजार एकोणीसला होती.
हां.
आता नरेंद्र मोदींनी कधी नाही तेवढ्या सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या, जवळपास वीसपेक्षा अधिक सभा घेतल्यात. या सभेचा तुमच्या संभाजीनगरमध्ये काही परिणाम होणार नाही का?
नाही नाही, संभाजीनगरमध्ये काहीच फायदा त्याचा फरक पडणार नाही. इवन जालन्यामध्ये पण त्याचा फरक पडणार नाही. संभाजीनगरमधली जे जनता आहे ती महाविकास आघाडीसोबत आहे. महाविकास आघाडीसोबत म्हणजे भावनिक उद्धव साहेबांसोबत आहे ती ह्यावेळेस.
अच्छा, तुमच्याकडे काही नरेंद्र मोदी यांच्या सभेचा परिणाम दिसेल का?
नाही होणार काहीच.
काही परिणाम होणार नाही.
नाही, अजिबात.
म्हणजे आहे त्या ठिकाणी म्हणजे लोक सामान्य माणसाकडे जातील,
त्यांना पाहण्यासाठी फक्त लोक येतात.
हां, बरोबर.
पाहण्यासाठी येत आहेत.
हा, पाहण्यासाठी लोक येतात.
मोदींना फक्त पाहायला येतात, दुसरा काही आतून सगळ्यांच्या मनामध्ये फक्त जे जुने लोक आहेत ज्यांच्यासोबत गद्दारी झाली किंवा आतून सगळ्या प्रामाणिक लोकांचं आहेच की बाबा शरद पवार साहेबांसोबत किंवा उद्धव साहेबांसोबत जी गद्दारी झाली त्याचा आपण रिव्हेंज घ्यायला पाहिजे, हीच सगळ्या लोकांच्या मनामध्ये म्हणजे भावना आहे.
म्हणजे काय म्हणू आपण त्याला, बदला घेणार ही पद्धत मतदारांमध्ये आहे.
बदला, हां, बरोबर बरोबर.
ताई, मला इथं काही आपल्या ताईसुद्धा आहेत, आईसुद्धा आहे, मी त्यांना सुद्धा विचारणार आहे. वास्तविक पाहता तुम्ही मतदार आहात, तुम्ही कुठल्या ताई?
<laughs> संभाजीनगरचं
संभाजीनगर. काय वाटतंय संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंची काही म्हणजे लोकांना जाणीव आहे का?
तर जाणीव आहेच ना, बिगर जाणीवचे थोडीच आहे, जाणीव आहेच ना.
म्हणजे लोकांना नरेंद्र मोदी चांगले वाटतात का उद्धव ठाकरे चांगले वाटतात?
आता लोकांचं तर जास्त नरेंद्र मोदीवरच आहे आज रोजी.
बर, मग आता तुमच्या संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे एकमेकांच्या विरोधात लढतायत, बरोबर आहे का? महायुती नेमकं कोण येईल असं वाटतं तुम्हाला?
आता असं वाटतं खरी.
खैरे येईल.
हां,
मग एकीकडे तुम्ही म्हणताय मोदींचं लोकांना वाटतं मोदी असावा आणि चंद्रकांत खैरे तर उद्धव ठाकरेंचे उमेदवार, मग कसं काय?
पण ते त्याच्या याच्यात आता ते भुमऱ्याचं ते काही दारूचे आता झगडे झालेत ना तिथं, मग त्याच्या याच्यावर काय सांगावं आता.
हां हां बरोबर आहे. पण तुमच्या मनातून तुम्हाला वाटतं चंद्रकांत खैरे येतील?
हा, असं वाटतंय.
चंद्रकांत खैरे यापूर्वी सुद्धा खासदार होते मला वाटतं संभाजीनगरचे, त्यांच्या काळामध्ये काही कामं वगैरे झालेले आहेत तिथं?
आता कोणी म्हणतंय झाले, कोणी म्हणतंय नाही झाले. मला तर वाटत नाही काय झाले असतील म्हणून.
पण तरी तुम्हाला वाटतं चंद्रकांत खैरे यायला पाहिजेत?
चंद्रकांत खैरेच नाही यायला पाहिजे, काम करणार असं योग्य ते यायला पाहिजे.
मग कोण येईल, कोण वाटतं तुम्हाला?
येईन तर त्याचाच आहे, पण आता वंचितचा पण ते अफसान खान यायला पाहिजे. अफसर खान, अफसर खान
कोण यायला पाहिजे? अफसर खान यायला पाहिजे. मी अफसर खान हे वंचित बहुजन आघाडीचे आहेत आणि ते यायला पाहिजे असं तुमचं मत आहे. तर तुम्हाला काय वाटतंय,
मलाही तेच सेम वाटतं. मलाही वाटतं की अफजल खानानेच यावं. म्हणजे अं, ते वंचित
अफजल खान का अफसर खान?
अफजल अफजल खान. हा, यस, अफजल खान.
अफजल खान, बर.
त्या म्हणजे ते कसे वंचितचे आहेत आणि मला तरी वाटतं की एका नव्या उमेदवाराला एकदा संधी द्यावी. म्हणजे अ, स- सारखं सारखं एकालाच देणं किंवा घ परंपरा अ, म्हणजे एकाच दिलं की त्याच्या आई रा म्हणजे वडील राहतात, मुलगा राहतो, तीच परंपरा न करता म्हणजे नवीन उमेदवाराला दिलं तर अ, म्हणजे नवीन गोष्टी घडतील असं मला वाटतं.
संधी द्यायला पाहिजे.
नवीन उमेदवाराला संधी दिली पाहिजे. हो, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुठले?
संभाजीनगर.
तुम्ही पण संभाजी म्हणजे सोबतच आलेला आहे तुम्ही. काय संभाजीनगरमध्ये परिस्थिती,
सं परिस्थिती काय सारखीच आहे, कारण की ये येईल तर येईल तर भुमरे साहेब येतील, कारण की जास्त मतदान झाले त्यांना.
कोण येईल वाटतं तुम्हाला? काय आता मतदान तर झालेलं आहे.
सगळं चर्चा तीच चालू आहे. यायला दुसरा पाहिजेत कोणीतरी नवीन.
पहा म्हणजे मित्रांनो, आपण पाहतोय संभाजीनगरचे सगळेजण सोबत आलेले आहेत, परंतु सगळ्यांची मतं वेगळी आहेत. एक आमच्या ताई त्या ठिकाणी म्हणतायत की बहुजन वंचित बहुजन आघाडीचे यायला पाहिजे, हे आमचे भाऊ म्हणतायत की संदीपान भुमरे यायला पाहिजेत, आणि आत्ता ज्यांच्याशी आपण प्रतिक्रिया घेतली ते म्हणतायत चंद्रकांत खैरे यायला पाहिजेत. म्हणजे मतांचं जे काही इतकं विभागणी झालेली आहे यामुळे संभाजीनगरमध्ये नेमकं काय होईल हे आज आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी सांगता येत नाही आहे. सगळ्यांच्या भावना वेगवेगळ्या आहेत, ही सुद्धा आपण माहिती या ठिकाणी घेतोय. आणखी काही लोकांशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. धन्यवाद तुमचे सगळ्यांचे.